बनतायत आणि त्याचबरोबर रेल्वे स्टेशन्स आणि नवीन रेल्वे सुद्धा इंट्रोड्यूस केले जात आहेत. गेले अनेक दिवस कोल्हापूरकरांची जी मागणी होती किंवा ज्याच्यासाठी कोल्हापूरकर अपेक्षित होते, ती वंदे भारत कोल्हापूरहून पुण्याहून कोल्हापूरहून मुंबईला सुरू व्हावी अशी एक अपेक्षा कोल्हापूरकरांची होती. त्याला अंशतः आपल्याला मंजुरी मिळालेली आहे. कोल्हापूरहून पुण्याला ही वंदे भारत रेल्वे सुरू होते. सोळा तारखेला म्हणजे उद्या केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आदरणीय सोमन्नाजी यांच्या शुभ हस्ते उद्या चार वाजता तीन वाजता या रेल्वेचा फ्लॅग ऑफ होणार आहे. आठवड्यातून तीन दिवस ही रेल्वे कोल्हापूरहून पुण्याला चालणार आहे. त्यात दोन क्लासचे सीट्स अवेलेबल आहेत. एक सीट आहे त्याची अकराशे रुपये तिकीट असणार आहे आणि दुसरे जे एक्झिक्युटिव्ह क्लास आहे त्याचं दोन हजार रुपये तिकीट असणार आहे. आणि साडेचार पावणे पाच तासामध्ये ही रेल्वे पुण्याला पोहोचणार आहे. लवकरच ही रेल्वे कोल्हापूरहून मुंबईला जाईल यासाठी आमचा पाठपुरावा असणार आहे. लवकरच ती सुरू होईल याची मला अपेक्षा आहे. मी कोल्हापूरला वंदे भारत रेल्वे दिल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, आमचे राज्याचे नेते सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सन्मान्य अजितदादा पवार, चंद्रकांतदादा पाटील या सर्व मान्यवरांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.